नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निर्जला एकादशीची माहिती व त्यामागची कथा आणि ही एकादशी कशा प्रकारे केली जाते ही सगळी माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. सनातन धर्मात निर्जला एकादशी विशेष आहे. सनातन धर्मात 24 एकादशी आहेत. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. परंतु ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला पडणारी निर्जला एकादशी विशेष महत्त्वाची मानली जाते. या एकादशीला पिण्याचे पाणी पिण्यास मनाई आहे. याच एकादशीला निर्जला एकादशी असे म्हणतात. असं म्हणतात की या एकादशी व्रताचे पालन केल्यास सर्व 24 एकादशींचे फळ प्राप्त होते. निर्जला एकादशीविषयी एक पौराणिक कथा आपण आज ऐकणार आहोत. जेव्हा महर्षी वेद व्यासांनी धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थ देण्याकरिता पांडवांना एकादशीचे व्रत करण्याचा संकल्प करायला सांगितला, तेव्हा महाबली भीमाने विनंती केली, महर्षी, तुम्ही दर दिवशी एक दिवस उपवास ठेवण्याविषयी बोलले आहेत. मी एका दिवसासाठी सुद्धा अन्नाशिवाय जगू शकत नाही. माझ्या पोटातील जो अग्नी आहे त्याला शांत ठेवण्यासाठी मला बऱ्याच वेळा खावे लागेल. तर मी भुकेमुळे एकादशीसारख्या पुण्यापासून वंचित राहणार आहे काय? भीमाच्या समस्येचे निदान करताना आणि त्याचे मनोबल वाढिताना महर्षी म्हणाले की नाही कुंतीनंदन, धर्माचे हेच तर खरे खास वैशिष्ट्य आहे की तो सर्वांना धारण करता येत नाही. सर्वांसाठी उपवासाचे काही नियम अगदी देखील प्रदान केले जातात. म्हणून तुम्ही ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षाच्या निर्जला नावाच्या एका एकादशीला उपवास करावा आणि वर्षातील सर्व एकादशींचे फळ तुम्हाला मिळेल. निसंशयपणे आपण या जगात आनंद, कीर्ती आणि प्राप्ती करून मोक्ष प्राप्त कराल. वेदव्यासांच्या आश्वासनानिमित्त या एकादशीला व्रत करण्यास उद्धार भीमसेन यांनीही मान्य केले. म्हणून वर्षभर एकादशीचा उत्तम लाभ देणारी ही उत्कृष्ट निर्जला एकादशी लोकांमध्ये पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. असे मानले जाते की या दिवशी जो स्वतः निर्जल राहतो तो ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला शुद्ध पाण्याचे भांडे दान करतो. आयुष्यात त्याला कधीच कसलीही कमतरता भासणार नाही. नेहमी आनंद आणि भरभराट असते.
आता आपण निर्जला एकादशी करण्याची पद्धत जाणून घेऊ. सूर्यदेवाला जल अर्पण केल्यावर पिवळी फुले, फळे, अक्षता, दुर्वा आणि चंदन घेऊन भगवान विष्णूची पूजा करावी. मग ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यानंतर निर्जला एकादशीची कथा वाचा आणि आरती करा. या दिवशी उपवास ठेवण्याचा नियम आहे, परंतु मनात काही शंका असल्यास किंवा व्रतासंबंधित इतर काही माहिती हवी असल्यास ज्योतिषांचा सल्ला अवश्य घ्या. द्वादशीच्या दिवशी शुद्धीकरण करून उपवास सोडायच्या मुहूर्ताच्या वेळी उपवास सोडावा. सर्वप्रथम भगवान विष्णूला भोग अर्पण करावे. भोगामध्ये गोड काहीतरी नक्की असावे. यानंतर प्रथम प्रत्येकाला देवाचा प्रसाद वाटप करा. जास्तीत जास्त देणगी किंवा दक्षिणा देऊन ब्राह्मण व गरजूंना प्रसाद द्या. उपवास सोडल्यानंतरच आपल्याला पाण्याचे सेवन करता येईल. निर्जला एकादशी करताना पुढील नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. ज्योतिषांच्या म्हणण्यानुसार गंगा दसऱ्याच्या दिवसापासून उपवासाने तामसिक भोजन सोडले पाहिजे. यासह लसूण आणि कांदा वर्ज्य केलेले अन्न घ्यावे. रात्री जमिनीवर झोपावे. दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये जागे व्हावे आणि सर्वात आधी श्रीहरींचे नामस्मरण करा. त्यानंतर सकाळचे दैनंदिन काम झाल्यानंतर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करा. मग पिवळे वस्त्र घाला. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा.